नमस्कार मी संदीप पाटील सरपंच नेक्लस हा गणेश उत्सव वडिलोपार्जित आहे आणि एक दिवशी आम्ही उत्सव करतो पूर्ण आमचं कुटुंब पूर्ण श्रद्धेनुसार इथं साजरा करतो आणि खूप याच्यामध्ये आमची श्रद्धा आहे याच्या मागे आणि दरवर्षी पूर्ण आमचे कौ भावकी पूर्ण इथं गणेश उत्सव साजरा करण्यासाठी जमा होते सर्वांना आपल्या न्यूज चॅनल मार्फत गणेश सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा गेली आजोबा च्या आधीपासून आमचा हा सार्वजनिक गणेश उत्सव भोपी पाटील ताबडे कुटुंबाचा एकत्रित ता उत्सव साजरा करण्यात येतो आणि सर्व कुटुंब एकत्र येऊन आम्ही युवा मंडळी तरुण मंडळी त्याचा सर्वांचा नियोजन आम्ही करतो आणि एक दिवसीय कार्यक्रम आम्ही धूमधडाक्यात साजरा करतो गणेश उत्सव आम्ही फक्त दीड दिवसाचा सार्वजनिक उत्सव साजरा करतो आणि हा आमचा गणेश मंदिर आहे कुटुंबाचा आमचा एक सार्वजनिक गणेश उत्सव मंदिर आहे त्या मंदिरात आमच्या गणपतीची स्थापना झालेली आहे आम्ही त्याचा विसर्जन करत नाही तर त्याच्या भक्तिभावाने आम्ही एक दीड दिवस आम्ही त्याची सेवा करतो असं हा आमचा वर्षानुवर्ष चालत आलेली आमची परंपरा आहे दैनंदिन म्हणजे सकाळपासूनच आमचं कार्यक्रम चालू असतात सकाळी आमची तरुण युवा मंडळी सर्व भोजनाचा सर्व नियोजन त्यांच्याकडे असतो थोडा पाठ होतोय वारकरी मंडळी येतो सकाळी आमच्या कुटुंबातली थोडा पाठ करून नंतर कुटुंबातल्या सर्व महिला नैवेद्य घेऊन येऊन आरती वगैरे करतात आणि मग महाप्रसादाचा कार्यक्रम आणि दिवसभर आपली मुलं इथे संध्याकाळी हरिपाठ वगैरे हो करतात सर्वप्रथम अं पूर्ण गणेश भक्तांना या गणेश चतुर्थीच्या आणि या उत्सवाच्या खूप खूप पनवेल तालुक्याच्या माणसामुळे शुभेच्छा देतो आज आपण नितलस ग्रामपंचायत नितलस गावामध्ये आहोत आम्ही अं भोपी पाटील आणि तांबडे हा आमचा जवळजवळ सात आठशे लोकांचा कुटुंब आहे आणि सर्व सात आठशे लोक मिळून या ठिकाणी आम्ही आरती पूजन महाप्रसाद जेवण सर्व कुटुंबाच्या जे वतीने करतो आणि मोठ्या उत्सवात माझं म्हणणं असं आहे की असं इतर लोकांनी देखील केलं पाहिजे कारण तुम्ही वैयक्तिक गणपती आणता गौराई आणता तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात खर्च येतो आता तुम्ही रिटगर या ठिकाणी बघाल एक गाव एक गणपती आहे तर अशा प्रथा राबवल्या तर तुमचा येणारा आता महागाई ये तर खूप वाढलेलीच आहे असं सार्वजनिक गणपती गावा ठिकाणी देखील बसायला आहे आताच बघा की एक या ठिकाणी बाजूलाच आपल्या बुर्दुल गाव आहे त्या ठिकाणी लाखो रुपये असलेली म्हणजे घराणेशाही आहे पण त्याही असं ठरवलंय एक पंधरा वीस पंचवीस घरांनी की एकत्र गणपती आणायला आता त्याही या वर्षापासून एकत्र गणपती आणाय आणण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे तर असं प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं की आपला हा पाटील कुटुंब आहे पाटील कुटुंबाने एक गणपती आणला त्याला उत्सव देखील मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याला मजा देखील येतो आणि लोक देखील मोठ्या प्रमाणात जमतात तर असं व्हायला हवं आणि आम्ही देखील प्रयत्न करू प्रत्येक ठिकाणी आता नागरिकांशी संपर्क साधून जे येणाऱ्या कालामध्ये असं घडलं तर त्या उत्सवाला देखील मजा येईल की बघा आता एक गाव असतो त्या ठिकाणी कमसे कम, कम पाटील म्हात्रे किंवा पावसे उहीर अशी कुटुंब कुटुंब असतात तर प्रत्येक कुटुंबाने ठरवलं एक कुटुंबामध्ये जवळजवळ मला वाटतं दोनशे तर लोक असतातच मग दोनशे हे मिळून एक गणपती आणला आणि त्याचा असं सार्वजनिक उत्सव केलं जेवण सर्व भजन मंडळी सर्व एकत्र तर शंभर टक्के ही प्रथा कुठंतरी गावामध्ये सार्वजनिक गणपतीला उत्सव म्हटल आपण बघता शहरा ठिकाणी विविध ठिकाणी मंडल स्थापना केलेली आहेत तर त्या माध्यमातून लोक पण एकत्रित होतात आणि एक मॅसेज देखील दाखव कुठल्या आता घटना होतात हे महिलांवर अत्याचार झाले या घटना होतात हा या या मॅसेज देखील त्यांना चांगल्या पद्धतीने भजना मार्फत कीर्तना मार्फत दिला जाईल आणि खरोखर हे असं करायला हवं आमचं असं उद्दिष्ट आहे की या कारणाने सर्व जो आपला समाज आहे हा कुठेतरी एका चांगल्या मार्गाला लावा आता मीच नाही तर सर्व भक्त जेव्हा देवाच्या ठिकाणी जातात तर ताणतणाव तणाव ते बाजूला ठेवून ज्या नामस्मरणामध्ये लीन होऊन जातो तेव्हा कुठलाही ताण ठेवत नाही तिथं फक्त आणि फक्त भक्तीचा मार्ग असतो तिथे कोणताही विचार मनामध्ये ठेवत नाही उठती श्रद्धा भाव हे देवच आपल्याला मार्ग देत असतो रस्त्यांमधले खड्डे तर झालेच आणि ते बुंतानी सरकारला नाकी न आलेले आहे पण तेव्हा सुद्धा कोकणी माणूस आपल्या गावाला जातो एकदम खुशीने जातो उत्सवाने जातो आणि किती खड्डे असू द्या रस्त्याला तरी देखील तो गावाला जाऊन उत्सव मनवतो आणि या उत्सवामध्ये कुठेही भांडण होत नाही आपण बघितलंय देव धर्माच्या या उत्सवामध्ये असंख्य लोक कोकणी माणूस जातो पण कुठेही भांडण होत नाही आणि कितीही खड्डे असू द्या तरी तो दर्शनासाठी तिथे जाऊन आपल्या भक्तिभावाने उत्सव साजरा करतो आणि सुख शांतीने पुन्हा वापस येतो मुंबईला चंद्रकांत भाविक त्या मंदिराचा पुजारी आहे त्यावेळेला हा मंदिर म्हणजे मंदिर वाटत नव्हता ते कौलांचा जसा घर होता पाहता नंतर ज्या लोकांनी म्हणजे आपले आमच्या कुटुंबाने जसं बनवलं मंदिर बनवलं आणि जरा व्यवस्थित असा असं होतं मंदिरा या मंदिरात जो पूजा या होतं पूजन तर दरवर्षी होतं आता आमच्या कुटुंबाचे लोक बरीच आहेत चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी घर आहेत म्हणजे आमचे सात आठशे लोक असतीलच पण सगळं आम्ही हे काढून पैसे काढून शंभर दोनशे रुपये काढून सगळा सोय करतो आणि साजरा करतो एकदम मस्त वाटत कारण आमची सगळी घरातली कामं ठेवून सगळे लोक इथं दुकानात या आपले मंदिरात येतात मंदिर साजरा करतो गणपती बाप्पा आम्ही दीड दिवस साजरा करतो सगळे इथं येतात सगळी कामं सोडून प्रत्येकाचे जे धंदा नोकऱ्यांना जातात ते सगळं सोडून आजच्या दिवशी सगळी माणसं इथं येतात